DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहरातील विविध भागांमधून गहाळ झालेले तब्बल 20 लाख रुपये किमतीचे 130 मोबाईल फोन हस्तगत करून नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील दहशतवाद विरोधी पथकानं ते मूळ तक्रारदारांना परत केले आहेत. 19,45,000 रुपये किमतीचे हे मोबाईल शहरातील विविध भागांमधून चोरीस गेले होते. या चोरट्यांचा शोध घेऊन मोबाईल फोन हस्तगत करत ते मूळ मालकांना परत करण्यात आले आहेत.
म्हणजे माणसाला असं वाटतं की आपला एखादा अवयव निखळून पडलेला आहे, बरोबर ना? आज आपले सगळे ट्रान्झॅक्शन मोबाईलवरती अवलंबून असतात. आपले रोजचं जे दिनचर्या असते ती सगळी मोबाईलवरती अवलंबून असते. आपले इकॉनॉमिक्स जे असतं सगळं मोबाईलवरती अवलंबून असतं. आणि तो मोबाईल चोरीला गेल्यावरती आपल्याला असं वाटतं की आपलं काहीतरी एखादा अवयवच गळून पडला आहे. आणि अशा परिस्थितीत आपण जेव्हा कंप्लेंट करतो आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की हे कंप्लेंट करणं म्हणजे काय, नुसतं कंप्लेंट करायची आणि आपल्याला काही मिळणार नाही, फक्त एक फॉर्मॅलिटी आणि सिम कार्ड बदलून मिळतं. चुकीचा गैरसमज आज या सर्व साहेब लोकांनी खोडून काढलेला आहे. त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो मी आणि आपल्या सर्व नाशिक रोड जनतेच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि माझ्याकडून त्यांना पूर्ण फुलाची
म्हणजे असं फोन असं म्हणजे आता फोनचा यूज म्हणजे खूप असतो. फोनमधले आपले इन्फॉर्मेशन वगैरे सगळ्या लीक होतं, कधी पण काही होतं. फोन हरवल्यावर पहिले त्याची चिंता राहते. पण माझ्या पूर्ण म्हणजे आतापर्यंत जे पण पाहिलेलं आहे की हरवला गेला, अपेक्षा सोडून द्या, भेटल ना भेटल, पण 130 मोबाईल एकसाथ वाटप करणे ही मी आतापर्यंत पाहिलेली सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि परत एकदा मी हेच म्हणत की खरंच खूप thank you, धन्यवाद.
Good evening. First of all, I would like to start explaining you what this position means to me. मतलब भाई, मुझे ऐसा लगा था कि मेरा फ़ोन अब नहीं मिलेगा. मुझे भरोसा ही मैंने छोड़ दिया था कि पुलिस लोगों पे कि वो मेरा फ़ोन ढूंढेंगे एंड इतना टाइम लेंगे या नहीं लेंगे, इसको इतना लाइक मतलब इतना टाइम देने वाले, ये मेरे को नहीं लगा था. बट उन्होंने इतना प्रयास किया, उनके संघर्ष को मैं हेड्स ऑफ करना चाहती हूँ. उन्होंने बहुत मेहनत की होगी. ये मेरा फ़ोन 8 महीने हो गए इसको, ये गुम गया था. तो और मैं जा रही थी, एनडीए का पेपर देने जा रही थी और फिर मैं उससे जब आई तो मेरा फ़ोन बस में छूट गया. तो वो बस में से किसी ने उठा लिया था वो फ़ोन. तो अभी फिर मैंने वैसे ही तुरंत मैंने पुलिस स्टेशन में आके मैंने कंप्लेंट करी और फिर उन्होंने बोला कि आपका फ़ोन मिल जाएगा. बट फिर मैंने उम्मीद छोड़ दी थी कि मुझे मिलेगा.
तो लेकिन आज नासिक रोड पुलिस स्टेशन, इन्होंने मुझे मेरा फ़ोन वापस दिलवाया है, तो मैं बहुत खुश हूँ। मैं thank you बोलना चाहूँगी सबके लिए।
आज परिमंडळ 2 अंतर्गत नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी ऑगस्ट महिन्यापासून जे जे काही मोबाईल मिसिंगला गेले होते किंवा चोरी झाले होते, त्या मोबाईलचा या ठिकाणी शोध घेण्यात आलेला आहे आणि एकंदर साधारणतः 130 मोबाईल या ठिकाणी आम्ही रिकव्हर करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. या सदर सर्व मोबाईलची किंमत ही साधारणतः 20 लाखापर्यंत आहे. सदर कामगिरी ही नाशिक रोड पोलीस स्टेशनचे ATCचे जे कर्मचारी आहेत त्यांनी केलेली आहे. याच्यामध्ये पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस नाईक हेमंत मढे आणि पोलीस अंमलदार राहुल मेंदळे यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावलेली आहे. परंतु या डिव्हिजनचे ACP बारी साहेब आहेत, PI Giri साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली ही सदर कारवाई झालेली आहे आणि आज आम्ही हे जे 130 मोबाईल या ठिकाणी रिकव्हर केलेले आहेत ते वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही मुद्देमाल वाटप या ठिकाणी करत आहोत.
नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या दारणा सभागृहात पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या हस्ते हे मोबाईल फोन तक्रारदारांना परत करण्यात आले. 2021 ते 2024 दरम्यान मोबाईल हरवलेल्या तक्रारदारांचे हे मोबाईल फोन होते. दरम्यान अनेक वर्षांपासून आपला मोबाईल हरवल्यानं तक्रारदारांनी हे फोन परत मिळण्याची आशा सोडून दिली. मात्र हे मोबाईल फोन परत मिळाल्यानंतर अनेकांचे अश्रू अनावर झाल्याचं बघायला मिळालं. Bureau report, DNA Nashik News, Nashik.